तर बदलापूरच्या त्या शाळेचं पंधरा दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज आता गायब झालेलं आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी माहिती दिली आहे. वर्ग शिक्षिकेला प्रकरण सांगून सुद्धा पोलिसांना त्यांनी कळवलेलं नाहीये. वर्ग शिक्षिका, मुख्याध्यापिका, मॅनेजमेंटवरती पॉक्सो अंतर्गत कारवाई होणार असल्याचं सुद्धा केसरकरांनी सांगितलंय. मुलीच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी सुद्धा केसरकरांनी घेतलेली आहे. तर जितेंद्र आव्हाडांनी शाळेचे विश्वस्त आपटे यांना अटक करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे.
पण सी सी टी व्ही लावणं हे ज्याप्रमाणे आवश्यक आहे त्याप्रमाणे पंधरा दिवसाचं त्याचं रेकॉर्डिंग हे गायब आहे आणि त्याच्यामुळे ते रेकॉर्डिंग का गायब झालं याच्याबाबत पोलीस डिपार्टमेंटने आवश्यक ती चौकशी करावी अशी सुद्धा आम्ही शिफारस केलेली आहे. समितीचा हा अहवाल पुढील कार्यवाहीसाठी होम डिपार्टमेंटला देण्यात येईल आणि त्याच्याचबरोबर ह्या सगळ्या घटनांचं गांभीर्य लक्षात घेऊन पंचवीस आठला आयुक्त शिक्षण यांच्या कार्यालयामध्ये मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे.
हे बघा, माझी तर मागणी आहे, पहिली त्या आपटेला अटक करा. हे सगळं घडवणार आपटे आहे. मग त्या आपटेला का बाजूला ठेवलाय? ह्याच्या मागचा करता करविता आपटे आहे. टीचर्स नाही आहेत, प्रिन्सिपल्स नाही आहेत. केस करायची की नाही कोण ठरवतं? ट्रस्टी ना. मग ट्रस्टी कोण होतं? आपटे ना. मग आपटेला का नाही अजूनपर्यंत ढकललं आतमध्ये? कारण का आपटेचे वशिले मोठे आहेत. आपटे एकदम वरच्या वरच्या स्तरावरचा राजकारणी आहे.